नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या तयारी कट्टा या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघू शकता की चतुर्थ श्रेणी कर्मचारी ड संवर्ग यासाठी सोलापूर रुग्णालयामध्ये भरती आलेली आहे आणि यालाच आपण GMC या जागा बोलतो आणि त्यासाठी तुम्हाला अर्ज भरण्याची सुरुवात ही 22 ऑक्टोबरपासून ते 12 नोव्हेंबरपर्यंत असणार आहे. मित्रांनो, याचं जे हॉल तिकीट असणार आहे ते तुम्हाला परीक्षेच्या आधी 7 दिवस देण्यात येईल. ही भरती सरळ सेवेतून होत आहे आणि ही भरती TCS घेणार आहे. इथं तुम्हाला त्याची माहिती मिळते. इथं बघू शकता, परीक्षा ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजेच ऑनलाईन होणार आहे. तसेच ही भरती TCS कडून घेण्यात येणार आहे, म्हणजे TCS घेते तुमची ही एक्झाम. आणि त्यासाठी जो कोणती पदं आहेत याचा आपण थोडा आढावा घेऊया. इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर यासाठी या ग्रुप डीच्या 153 जागा असणार आहेत आणि सोलापूर जिल्ह्यासाठी या जागा आहेत. तर आपण थोडा जागा बघून घेऊया. तर कक्षसेवकसाठी इथं 123 जागा असणार आहेत. बाह्यरुग्ण सेवकसाठी 9 जागा असणार आहेत. तसेच शिपाईसाठी तुम्हाला इथं 3 जागा बघायला मिळतील. माळीसाठी तुम्हाला 1 जागा बघायला मिळेल. पंप सहवर्तीसाठी 1 जागा असणार आहे. क्ष किरण सेवकसाठी 1 जागा असणार आहे. प्रयोगशाळा सेवकसाठी 2 जागा इथं तुम्हाला देण्यात आलेल्या आहेत. चतुर्थ श्रेणी कर्मचारी 2 जागा, रुग्णपटवाहक 1 जागा, सहाय्यक स्वयंपाकी 3 जागा, परिचारिका जेवण विभाग सेवक 3 जागा, भांडार सेवक 2 जागा, त्यानंतर पोस्टमार्टम रूम परिचर 2 जागा, अशा टोटल तुम्हाला इथं 153 जागा बघायला मिळणार आहेत. 153 जागा आणि ही भरती सरळ सेवेतून होणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला बाहेरचा आवाज थोडाफार येत असेल तर त्यासाठी मी तुमची माफी मागतो आणि तो इग्नोर करून तुम्ही पुढील व्हिडिओ बघून घ्या, कारण थोडंसं गावखेडा असल्यामुळं थोडासा आवाज इकडं तिकडं होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकताय की ज्या काही ग्रुप डीच्या म्हणजे गट ड वर्गाच्या पोस्ट आहेत त्यासाठी तुम्हाला शिक्षण पात्रता काय असणार आहे हे इथं तुम्हाला दिलेलं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघितलं तर ही 10 नंबरची जी पोस्ट आहे सहाय्यक स्वयंपाकी, यासाठी फक्त तुम्हाला इथं दिलेलं आहे की माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा SSC, म्हणजे इथं तुम्हाला 10वी पास असणं गरजेचं आहे. 10वी आणि तसेच कमीत कमी 1 वर्षाचे नोंदणीकृत व्यवसाय धारकाचे स्वयंपाक येत असल्याचे अनुभवपत्र प्राप्त असणे गरजेचे आहे. म्हणजे तुमचा इथं अनुभवसुद्धा तुम्हाला लागणार आहे. बाकी मित्रांनो, ज्या बाकी पोस्ट आहेत, ज्या काही ही 10 नंबरची पोस्ट सोडून, सहाय्यक स्वयंपाकीची पोस्ट सोडून बाकी ज्या काही उरलेल्या 13 पोस्ट आहेत ती त्यासाठी फक्त आणि फक्त 10वी पास असणं गरजेचं आहे. बाकी कोणताही क्रायटेरिया तुम्हाला इथे लागणार नाही. ही 10वी, फक्त 10वी पास असणाऱ्यांसाठी ही खूप मोठी संधी आहे, सुवर्ण संधी आहे मित्रांनो. या संधीचा लाभ प्रत्येकाने घेतला पाहिजे. जे लोक चुकून हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी आपल्या ओळखीच्या लोकांना, जे कोणी भरती करतायत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. म्हणजे जे 10वी पास आहे त्यांना या भरतीचा फायदा होईल. तसेच मित्रांनो, मगाशी थोडं तुम्हाला सांगायचं राहिलं की वेतन श्रेणी काय असणार आहे. एका मिनिटात आपण वेतन श्रेणी बघून घेऊयात. असल्यामुळे म्हणजे गट ड ची पोस्ट असल्यामुळे इथे ज्या काही 14 संवर्गातील जी काही पदं आहेत त्यासाठी S1चं पेमेंट असतं आणि ते 15,000 ते 47,600 इथपर्यंत असतं आणि हे सर्वांना एकच पेमेंट आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की सर्व पदांना 15,000 पासून सुरुवात होणार आहे. पण मित्रांनो, हे कसं असतं तुम्हाला मी थोडं वेतन श्रेणी समजावून देतो. तर मित्रांनो, कसं असतं, जरी 15,000 रुपये तुम्हाला पगार दिलेला असेल तर हा बेसिक मानला जातो, ही बेसिक सॅलरी असते तुमची आणि त्यामध्ये तुमचा DA म्हणजे महागाई भत्ता हा त्यामध्ये इन्क्लूड केला जातो. म्हणजे तुमचा पगार 15,000वरून अजून एक 5-1 हजार म्हणजे जवळपास 20,000च्या आसपास तुम्हाला हा पगार सुरुवातीला इथं मिळतो. तसेच मित्रांनो, तुम्हाला सांगायला आवडेल मला की 2026मध्ये आपल्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंट आठवे वेतन आयोग चालू करेल. तर त्यामध्ये ह्या ग्रुप डीचा बेसिक जो असणार आहे तो कमीत कमी 20 ते 22,000 रुपये, 20 ते 22,000 रुपये असणार आहे. म्हणजे फक्त तुमचा बेसिक जो आहे ना तो 20 ते 22,000 होईल आणि मग जे तुम्हाला महागाई भत्ता आणि या सगळ्या गोष्टी असतील त्या मिळून तुमचा पगार हा कमीत कमी 27 ते 28,000 रुपये इथपर्यंत जाईल. सुरुवात मित्रांनो, सुरुवात 27 ते 28,000 आणि मग जे काही तुम्ही तुमचा जो एक्सपिरियन्स वाढेल, प्रमोशन होईल, त्यानुसार तुम्हाला आणखी पगार इथं वाढवला जातो.
मित्रांनो, थोडं आपण सिलेबस काय असणार आहे त्याबद्दल बोलूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या भरतीसाठी तुम्हाला इथं 4 सब्जेक्ट दिलेले असतात. ज्या 4 विषयांचा तुम्हाला इथे अभ्यास करावा लागतो ते पुढीलप्रमाणे आहे. तर मराठी असतो, इंग्रजी असतो, सामान्य ज्ञान असतं, बौद्धिक चाचणी असते ज्यामध्ये बुद्धिमत्ता आणि गणित हे दोन्ही विषय इन्क्लूड असतात. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकताय की मराठी व्याकरण, शब्दार्थ म्हणजे शब्दसंग्रह आणि तुम्हाला थोडं उतारा, म्हणी या सर्व गोष्टी तुम्हाला येणं गरजेचं असतं. यामध्ये तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून घ्या, एक झेरॉक्स याची एक प्रिंट किंवा झेरॉक्स मारून घ्या आणि सतत आपल्यासमोर ठेवा, जेणेकरून तुम्हाला हे अभ्यास करताना याचा फायदा होतो. तर मित्रांनो, पुढील विषय आहे इंग्रजी विषय असतो, जो की ग्रामर, वोकॅबलरी, समानार्थी, विरुद्धार्थी, जसं की मराठीला आहे तसंच. त्यानंतर इडियम्स फ्रेजेस म्हणजे जसं की वाक्यप्रचार, म्हणी या गोष्टी इथं असतात. कॉम्प्रिहेन्शन पॅसेज म्हणजे तुम्हाला एक पॅसेज दिला जातो, मग सेम जसं मराठीला आहे तसं तुम्हाला इथं इंग्रजीला पण बघायला मिळतं. त्यानंतर नफा तोटा, वयवारी, वजाबाकी, व्यवहारी अपूर्णांक, घातांक, सरासरी आणि शेकडेवारी या सर्व हे जे काही असणार आहे ते गणितासाठी तुम्हाला इथं आहे. त्यानंतर बौद्धिक चाचणी, ज्यातच आपण बुद्धिमत्ता, ज्याला आपण बुद्धिमत्ता असं म्हणतो, तर त्यासाठी क्रमबद्ध मालिका, त्यानंतर संख्या शोधणे, समान संबंध ज्यालाच आपण सहसंबंध असं सुद्धा म्हणतो, आकृत्यामधील अंक शोधणे, वेतन आकृती, कालमापन म्हणजे दिनदर्शिका, कॅलेंडर ज्याला आपण म्हणतो, रांगेवरील आधारित प्रश्न, तसेच सांकेतिक लिपी, तुम्हाला थोडं ज्याला आपण कोडिंग डिकोडिंगसुद्धा म्हटलं जातं, विसंगत पद ओळखणे, विधाने व अनुमाने, आकृतीची आरशातील प्रतिमा, आकृतीची पाण्यातील प्रतिबिंब, दिशा व अंतर, घड्याळ, नातेसंबंधाची ओळख, हा मित्रांनो हा सिलेबस तुम्हाला असणार आहे. तसंच यासाठी तुम्हाला प्रत्येक विषयासाठी 25-25 प्रश्न विचारले जातील, 25, 25 आणि 25. तुम्हाला गणित बुद्धिमत्ता हा एकत्र असेल आणि त्यासाठी तुम्हाला 25 प्रश्न विचारले जातील आणि यासाठी असे तुम्हाला टोटल 100 प्रश्न असतील आणि 200 गुण यासाठी दिलेले असतील. प्रत्येक प्रश्न हा 2 गुणांसाठी आहे. निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, नकारात्मक गुण नसणार आहेत मित्रांनो, त्यामुळं काळजी करायची गरज नाही इथं. तर मित्रांनो, पोलीस भरती जे जे लोक करत असतील त्यांनीसुद्धा हा फॉर्म भरण्यास हरकत नाही, कारण जवळजवळ 75% सिलेबस इंग्लिश सोडलं तर बाकी सगळा काही सारखाच आहे, निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, त्यामुळं मॅक्झिमम मार्क्स तुम्हाला मिळू शकतात.
तर मित्रांनो, जर काही अपडेट आल्या, जर काही पुढच्या न्यूज असतील तर आपण आपल्या चॅनलवरती किंवा नवीन ॲड येणार असेल तर आपण आपल्या चॅनलवरती त्या टाकत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तयारी कट्टा या आपल्या चॅनलचं नाव आहे. जास्तीत जास्त लोकांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, शेअर करा. काही चुका असतील माझ्या किंवा काही सुधारणा करायच्या असतील तर त्या मला कमेंट.